नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, देगलूरचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी नारायणराव चिद्रावार यांच्या सदतीसव्या स्मृतिदिनानिमित्त यावर्षी दोन मे दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. या व्याख्यानमालेत यावर्षी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे माजी कुलगुरू तथा सुप्रसिद्ध वक्ते सुधीर गव्हाणे लोकशाही व समाज परिवर्तन या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या व्याख्यानमालेचे अडतीस वर्ष पूर्ण झाले असून यंदाचे एकोणतीसवे हे वर्ष आहे. महाराष्ट्रातील थोर विचारवंत, राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक यांचे विचार लोकांपर्यंत जावे आणि समाज प्रबोधनाचे कार्य व्हावे या सदहेतूने या व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी दोन मे वार शुक्रवार रोजी सायंकाळी सात वाजता देगलूर येथील नगरेश्वर मंदिर प्रांगण येथे आयोजित केला जाणार आहे. सर्व मान्यवरांनी या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असे आवाहन कैलासवासी नारायणराव चिद्रावार स्मृती व्याख्यानमालेच्या संयोजकांनी केले आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.